डोळे मिटता सामोरे पंढरपूर हे साक्षात, मन तृप्तीत भिजून पाहे संताचे मंदिर. पहिली पायरी नामदेव, दुसरी असे कुंभार, एकनाथ झाले द्वार, संगे उभे तुकाराम. जना मुक्ती बहिणा झाल्या तुळशीच्या माळा, वर कळस झळाळे होऊन सोनियाच्या ज्ञानदेवा. मंदिरी उभा विठू करकटावरी, डोळ्यातून वाहे आता इंद्रायणी चंद्रभागी. टाळ वाजे मृदुंग वाजे, वाजे हरीचा विना, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. आषाढ महिन्यात येणारी एकादशी सर्वात महत्त्वाची एकादशी मानली जाते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी म्हणून ओळखले जाते. तसेच काही ठिकाणी पद्मनाभ या नावाने संबोधले जाते. महाराष्ट्रात आषाढी एकादशीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी विठ्ठलाचे ओढ लागलेले वारकरी पंढरपुरात विठू माऊलीचे दर्शन घ्यायला जातात. अनेक पालख्या राज्यातून पंढरपुरात दाखल होतात. आषाढी एकादशीला पूजा कशी करायची हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विठ्ठल रुक्मिणीची या दिवशी विशेष पूजा केली जाते आणि तुळशीपत्राचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नसेल तुमच्याकडे तर तुम्ही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती म्हणून बाळकृष्णाची पूजा करू शकता. एकादशी दिवशी लवकर उठावे, स्नान करावे आणि वस्त्र स्वच्छ नेसावे. त्यानंतर देवघर स्वच्छ करून संपूर्ण देव स्वच्छ करावे. कोणत्याही पूजेची सुरुवात गणेशाच्या पूजेने करतो, त्यामुळे गणपतीला पंचामृतने स्नान घालावा, जल अर्पण करावे आणि दुर्वा वाहावा. त्यानंतर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा असा मंत्र म्हणून गणपतीची स्थापना करावी. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची आपल्याला पूजा करायची आहे. त्यासाठी एका तामणामध्ये मी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घेतलेली आहे आणि पंचामृतने मी आता मूर्तीला स्नान घालणार आहे. त्यानंतर जल अर्पण करून संपूर्ण मूर्तीला अभिषेक करायचा आहे. पुराण काळानुसार श्री विष्णूंनी या दिवशी वामन अवताराचे रूप धारण करून बळीराजाला पाताळात जाण्यास सांगितले. तसेच बळीराजाला त्याच्या राज्याचे संरक्षण करण्याचेही वचन दिले. बळीराजाला दिलेले वचन पाळण्यासाठी श्री विष्णू द्वारपाल म्हणून पाताळात जातात. हा काळ आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीचा मानला जातो. भगवान विष्णू आषाढी एकादशीच्या दिवशी बळीराज्यात जातात व कार्तिक एकादशीला क्षीरसागरात परततात अशी मान्यता आहे. एकादशीच्या दिवशी यावर्षी सर्वसिद्धी योग तयार झालेला आहे. या काळात केलेले काम कोणतेही यशस्वी होते, त्यामुळे या काळात चांगली अशी कामे करावीत.
एकादशीच्या दिवशी पूर्णपणे उपवास करावा. मीठ, तेल आणि साखर या गोष्टीचे सेवन करू नये. तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही फलाहार सेवन करू शकता आणि यथासांग विठ्ठलाची पूजा करायची आहे आणि रात्री हरिभजन करत जागरण करायचं आहे. इथे मी 11 वेळा पंचामृतने विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला अभिषेक केलेला आहे. तुम्हाला हवं तसं 11, 21, 51 अशा प्रकारे तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक करताना मंत्र म्हणावा, विठ्ठल विठ्ठल जय हरी असा मंत्र बोलावा. त्यानंतर चंदन मिश्रित जलाने मी परत 11 वेळा अभिषेक करणार आहे. मूर्ती स्वच्छ धुवून तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे तुळशीची माळ मी बनवलेली आहे आधीच्या दिवशी. ज्या दिवशी एकादशी आहे त्या दिवशी तुळशी तोडू नये किंवा जर तुम्हाला पाहिजे असेल तर डहाळा आदल्या दिवशीच तोडून आणावा. तर इथे बघा, मी छोट्याशा मोत्यांच्या माळा विठ्ठल रुक्मिणीच्या गळ्यात घातलेल्या आहेत. त्यानंतर वस्त्रमाळ आपल्याला अर्पण करायची आहे. वस्त्रमाळ हे प्रत्येक देवाला असलीच पाहिजे. त्यानंतर तुळशीची माळ मी विठ्ठल रुक्मिणीच्या गळ्यात घालणार आहे.
इथे मी पहिल्याच दिवशी म्हणजे एकादशीच्या आदल्या दिवशी अशी तुळशीची पाने तोडून आणली होती आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी स्नान करून सर्व तयारी पूर्वतयारी आधी करून घेतली. त्यानंतर पूजा करण्यास सुरुवात केली. तर माझा देवारा किचन ओट्यावर आहे. माझी लहान मुलगी खाली ठेवत नाही, त्यामुळे मला किचन ओट्यावर देवारा ठेवावा लागला. तर मी इथेच पूजा करत असते. त्यानंतर धूप आणि दीप लावून इथे विठ्ठलाची मनोभावे पूजा करावी. देवाऱ्यासमोर एक छोटीशी रांगोळी काढलेली आहे. तुम्हाला रांगोळी आवडल्यास नक्की कॉमेंट करून सांगा. आणि अशा प्रकारे ही पूजा आपली समाप्त झालेली आहे. दिवसभर हरिनामाचा गजर करायचा आहे. आजचा आषाढी एकादशीचा व्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.